फोन करून विचारूया म्हणलं काय परिस्थिती राहणार.
स्वतः बोललं की समाधान वाटतं.
हो हो, स्वतः बोलले की एक वेगळीच मजा येते हो.
<laughs>
स्वतःचा आवाज, तुमचा आवाज ऐकला की जरा वेगळं वाटते, बाबा चला बोललो एकदा. <laughs> नाही नाही, ह्यावेळी ह्यावेळी तुम्हाला सांगतो अक्षरशः एवढे पैसे बोग बेग बरो बेग बरो करून एवढं घायला आलोय मी.
ऊर्जा मिळते, ऊर्जा. हा
आता मला सपले लिमिट माझं आता, म्हणजे किती घालायचं त्या बागेला, किती घालायचं त्याला, घालून तेवढं कमीच आहे काय.
क्लायमेटच क्लायमेटच चेंज झाले, आता काय करणार, ते तसं डिमांडच करते ना.
<laughs>
रोग आला की आपल्याला हात राहत नाही, एवढा खर्च केला चला थोडस म्हणजे.
हां, असंच होतंय ते, म्हणजे सोडता बी येत नाही आणि धरता बी येत नाही, त्यातली गत होते.
हो.
हां, नाद गेला म्हणल्यावर तो कडेला न्यायला पाहिजे, निम्म्यात टाकून चालणार नाही.
<laughs>
तसली तशी अवलाद झाली आता ही काय.
हा
<laughs> जर रडू बी येत आहे ना, जर हसू बी येत आहे ना, रड काय अवघड झाले.
चांगला नाही. बरोबर. हा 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 बरोबर आहे.
आणि बाकी
बाकी ठीक आहे. आता हा तुम्ही नाद केला तर आम्ही पण नाद केलेलाच आहे. आम्ही काय हा तुमच्या नाद.
<laughs> ना नाही नाही बरोबर आहे, पण नाद असा करा की याला धरून ह्या वर्षी रेट असा लावा की पेटून निघू दे मार्केट पूर्ण, जाळच होऊ.
हा अहो महाराष्ट्र पेटलाय, महाराष्ट्र मार्केट नाही अख्खा महाराष्ट्र पेटवलाय. तुम्हाला बाहेर काय जगात चाललंय, मार्केटमध्ये काय चाललंय ह्याचा अभ्यास मिळाल्यामुळं जागेवाले बी टाईटमध्ये विकतायत, खरीददार बी टाईटमध्ये घेतायत. खाणारा खाऊ द्या ना, खाणाराचे पैसे येऊ द्या, काजू बदाम खात्यात.
नाही नाही, विषय काय माहिती आहे का महत्वाचा, एवढं एवढं हे झाले ह्या खेपेला वातावरण क्लीन झाले, लोक मालच खराब आहेत लोकांची.
हा मग मला हेच म्हणायचे ना की रेट दिसतायत पण लोकांचे कष्ट दिसत नाही ना. खाऊ खाणाऱ्याला खाऊ द्या ना थोडं माग, कायमच आपण त्यांना फुकट कसं द्यायचं?
हां बरोबर आहे की तुम्ही बाकी सगळं तुम्ही महिन्याला रिचार्ज मारताय मोबाईलचा न चुकता, ते कसं काय तुम्हाला समजते?
मग हो का रिचार्ज रिचार्ज मारताय,
<laughs> आणि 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 बाकीचं आणि शेतकऱ्याला तुम्ही करत नाही म्हणजे काय अर्थच नाही, असं होते.
मी तेच म्हणतो, रिचार्ज मारताय, गाडीला डिझेल महाग झालं, पेट्रोल महाग झालं, गाडी जा चालवायची कोण थांबवली?
हां, अहो रिचार्ज तर व्यसन आहे, मोबाईल तर व्यसन आहे लोकांना आता, असं नाही मारलं की ते जीव जातोय.
मग आमच्या हो हो.
<laughs> बॅलन्स संपला की अगोदर दोन दिवस मारून ठेवते, हां संपणाऱ्या मारून ठेव आता.
<laughs>
नाही म्हणजे चेष्टेचा भाग झाला, पण नाही हो, लय परिस्थिती बेकार आहे लई यावेळी.
हो का, डाळिंब खाणारा आता चांगला एक उच्च दर्जाचा ग्राहक तयार झालेला आहे आणि तो काजू बदाम पिस्ता खातो, हजार रुपये किलोनी, दीड हजार दोन हजार रुपये किलोनी खातो. जर त्या पद्धतीने तो खाणाऱ्यातला हा पदार्थ बनला असेल आणि जर अनेक रोगावरती जर फळे चालत असेल तर गोळ्या खाणे ना औषध खाण्यापेक्षा आता खाणाऱ्यांनी ठरवलेलं की आता डाळिंब खाल्लं पाहिजे, डॉक्टर सांगतायत.
हा, मग मग त्याचा रेट वाढू दे की, डिमांड वाढला म्हणल्यावर ते रेट वाढला पाहिजे ना.
मी ते म्हणूनच तर रेट वाढले ना, नाही तर या जुलैमध्ये एवढे रेट कधीच पाहायला भेटले नव्हते. जुलैमध्ये आज सत्तर ऐंशी रुपये गुटी विकली जाते, तीच गुटी पंचवीस आणि तीस रुपये आम्ही विकत होतो. म्हणजे डबलनी रेट वाढले. आज नक्कीच आपल्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, पण खर्च पण वाढले.
गोटी गोटी म्हणजे तुम्ही म्हणताय ना ती किती ग्रॅमची गोटी? शंभरची पण गोटी येते, सव्वाशे येते, किती ग्रॅमची?
हो का, पन्नास ग्रॅम ते शंभर ग्रॅमचं सुद्धा आज साठ पासष्ट रुपये चाललेले आहे. आणि जर दीडशे शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम सत्तर ऐंशी नव्वद रुपये चाललेले आहे. जशी क्वालिटी
नाही म्हणजे दीडशे ग्रॅमची गोटी म्हणायची का शंभरची म्हणायची असं म्हणतोय मी.
हे का, गोटी पन्नास ग्रॅमची येऊ शकते, ज्याचा माल कशा क्वालिटीचा आहे. जर ज्याची ज्याचा माल मोठ्या साईजचा आहे त्याची गुटी दीडशे ग्रॅमची बी होऊ शकते, दोनशे ग्रॅमची पण गुटी होऊ शकते त्या राशीतली.
हां हां
आणि ज्यांचा माल वर दोनशे अडीचशे ग्रॅम आहे त्याची खाली पन्नास ग्रॅमची पण गुटी होऊ शकते. आणि जो गोटी म्हणलं म्हणून काय त्याचे रेट त्या लेवलवर येत नाही, जशी क्वालिटी असेल तसा साईज असेल तसा रेट मिळतो.
हां म्हणजे मला काय म्हणायचं आहे, सव्वाशे ग्रॅम समजा एकशे चाळीस ग्रॅम गोटी तर सत्तर ऐंशी रुपये चालू आहे.
हम्म हो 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 सत्तर ऐंशी चाललाय, पंच्याऐंशी चाललाय.
हां, आणि अडीचशे ग्रॅम अडीचशे अडीचशे साईज असेल तर?
त्यामुळं हे रेट ऐका ना, त्याच्यावर सव्वाशे दीड एकशे तीस त्याच्यावर जाते.
हां हां.
हा, आणि चांगलं वर असेल तर दीडशे दोनशे अडीचशे रुपये किलोपर्यंत पण जाते. पण एक लक्षात घ्या, ते रेट
ते काय बागेत कमी असतात तो, ते कुठं मोजण्या एवढे दोन तीन जार क्रेट तीनशे ग्रॅम चारशे. ते कसं आहे, आपण म्हणतो पूर्ण बाग यावी आपली इच्छा असते, पण ती येत नाही. <laughs>
येईल ना, येईल येईल. आता शरद किंग मध्ये तीच साईज, शेवटची साईज दीडशे दोनशे ग्रॅम आहे.
ते मला शेवटी व्हरायटीवर राहते, मग प्लांटेशनवर राहते.
व्हरायटी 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 म्हणून आता भविष्यात चांगली व्हरायटी लावायची आपण. आणि ठराविक फळं धरायची.
नाही
तुम्हाला एक व्हिडिओ सोडतो, त्याची खाली दोनशे ग्रॅमची गुटी आहे,
हां,
ती फळ तुम्हाला व्हिडिओ सोडतो मी, मला हाय करा.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, बघूया मग आता काय अनेक महिनाभर आहे आता, महिनाभर कड काढायची.
हम्म काळजी करू नका. तुम्ही कोल्हापूर भागातनं बोलताय, कोल्हापूरला पाऊस जास्त असतो.
अहो जीव जातो इथं. हे म्हणजे व्यसनच आहे हो, कसं जुगार दारुडा तसं हे डाळिंब आहे, त्याला त्याच्या आईला धरून किती बी मर मर मरायचंच नुसतं. काय दिवस नाही रात्र नाही. अहो अक्षरशः पै पाहुणे नाही, अहो सोडताय बाग सोडत नाही, अहो कुठल्या कार्यक्रमाला जाता येत नाही, काय कुठं जाता येत नाही, नुसतं तिथंच.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
<laughs>
नाही हे व्यसन आहे, बरोबर आहे. तुम्ही म्हणताय तसं आमच्या तीच एकदा व्यवसायात गुंतलं की आम्ही कुठं जात नाही, तसं तुमचा हा व्यवसायच आहे, शेती करणं, आमचा व्यापार करणं. पण आहे ठीक आहे, तो छंद चांगला आहे. इकडं तिकडं बाहेर फिरण्यापेक्षा आपण शेतीत गुंततोय, आपल्या व्यवसायात गुंततोय आणि नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के यावर्षी होणार आहे. फक्त माल टिकवा.
हो हो, चालेल चालेल, जेवढा होईल हां बोला की.
ऑगस्ट मध्ये रेट हा ऑगस्ट मध्ये रेट कडाडलेले असतील एवढंच या निमित्ताने सांगतो मी तुम्हाला.
चालेल, मग काय हरकत नाही. मी आता कसं होणार, गणपतीच्या अगोदर माल काढणार आहे मी तुम्हाला. मी तेच आता गण आपलं गणपती सत्तावीसला आहे ना, वीस तारखेला आणणार मी मार्केटला.
हा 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 मी तारखा सांगाल ना कुठल्या तारखेला गणपतीसाठी माल लागेल.
हो तुम्हाला भेटणार आहे मी अगोदर येऊन तुम्हाला भेटणार पहिला मी.
हो, मोकळं यायचं, मोकळं. हा,
हो हो पहिला भेटणार, मग त्या हिशोबानं आपण काढूया. हां
चालेल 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 चालेल.
चालेल, ओके ओके.
आणि बरं वाटलं पाटील, सकाळ सकाळ तुम्ही हसवलं आम्हाला चांगलं मस्तपैकी.
<laughs>
हा म्हणजे किती टेन्शन हो का, किती किती टेन्शन मध्ये जरी शेतकरी असला,
नाही हो, हसू बी देणार रडू बी येणार. या हसण्या या हसण्यात या हसण्यात रडणं आहे, हसू हसू नाही आहे.
किती हसण्यामध्ये शेतकरी टेन्शन मध्ये असला तरी हसतो पण आणि रडतोय पण, त्याची दुःख त्याची त्यालाच माहिती.
चला.
म्हणजे विदूषकागत झाले, जोकर सारखा कार्यक्रम झाला शेतकऱ्याचा.
हो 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 जो कोण मारत नाही तो आळशी म्हणायचा, त्यातली गत गत झाल्या.
हा बरोबर आहे, बरोबर.
पण ह्या खेपेना मारू द्यायचे नाही, एवढं लक्षात ठेवा.
नाही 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 मारून देणार नाही.
<laughs> चला ओके
Okay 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 धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
okay हां.